नमस्कार, मी निखिल कवीश्वर, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. आपण जर आत्तापर्यंत लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जर बघितलं असेल तर पुरंदरचे एक माजी आमदार विजय शिवतारे तसेच महादेवजी जानकर हे जी मंडळी असतील, यांच्या जर आपण सगळ्यांचे स्टेटमेंट किंवा जर निवडणुकीच्या अगोदरच्या आणि निवडणुकीच्या नंतरच्या जर सगळ्या घडामोडी जर आपण बघितल्या तर खरंच या महाराष्ट्रातील तरी तरुणांना राजकारणात येण्याचा रसच राहणार नाही अशा पद्धतीची या सगळ्यांची वागणूक आहे. खरं तर म्हणतात की तरुणही म्हणतात आणि लोकही म्हणतात की राजकारण्यांवरती विश्वास राहिलेला नाही. त्याचं प्रामुख्यानं मुख्य कारण कोण असतील तर ही दोघं जण आहेत. आपण सर्वप्रथम जर बघितलं तर महादेव जानकरांच्या संदर्भामध्ये विचार केला तर महादेवजी जानकर हे पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या माध्यमातून चाललेले होते. महाविकास आघाडीकडे येणार, त्यांच्याशी बोलणार बिलणार इथपर्यंत त्यांचं सगळं सगळं ठरलेलं होतं. आणि अचानक त्यांचं नंतर काय डील झालं की ते लगेच महायुतीकडं गेले. एक मतदारसंघ, जो मतदारसंघ महाविकास आघाडीकडे मागत होते त्याच्यापेक्षा दुसराच मतदारसंघ त्यांनी महायुतीकडे मागितला. त्या मतदारसंघातून निवडणूक लढायचं ठरलं, सगळंच ठरलं. म्हणजे एखाद्या समाजाचं आपण जर तुम्ही नेतृत्व करत असाल तर त्या समाजाने तुमच्यावर कितपत विश्वास ठेवायचा, ही विश्वासार्हता तुम्ही गमावलेली आहे अशा पद्धतीची भावना आता समाजातील सगळ्यांची झालेली आहे. दुसरा राहिला प्रश्न यांचा, आपल्या विजय शिवतारे यांचा. विजय शिवतारे यांनी इतकं रान पेटवलं, इतकं रान उठवलं की म्हणे मी लोकसभेचं निवडणूक लढणार, मी पवारांच्या विरोधात असं करणार, पवारांच्या विरोधात तसं करणार. प्रत्येक गावामध्ये फिरले, सगळीकडे गेले, जेजुरीमध्ये गेले, सगळ्याच ठिकाणी. पुरंदर तालुका तर ते फिरलेच फिरले, दौंड तालुका फिरले, बारामती तालुका फिरले, बऱ्याच ठिकाणी हवेलीमध्ये काही ठिकाणी फिरले असतील, सगळीकडे फिरले, गोरगरीब जनतेला भेटले. लोकांनाही वाटलं की चला बाबा आता हे पवारांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणार आहेत. सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं, काही ठिकाणी स्वागत केलं, काही ठिकाणी बोलले, काही ठिकाणी चर्चा झाल्या, अशा बऱ्याच गोष्टी घडल्या. म्हणजे कुठेतरी स्वतःची ज्यावेळेस पोळी भाजायची वेळ येते त्यावेळेस यांची निष्ठा, यांचं जे काही बडबड केली ते सगळं सोडून दिलं. 2 मिनिटामध्ये यांनी काल ठरवलं की नाही, आता मी निवडणूक लढणार नाही, मी आता दादांच्या उमेदवार ज्या कोणी असतील त्यांचा मी प्रचार करणार आणि भरघोस मतांनी निवडून कोण तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे? अशा पद्धतीने जर पुरंदर मतदारसंघामध्ये किंवा इकडे तुम्ही एवढाच लीड देणार तेवढाच लीड देणार बोलता. पहिल्यांदा दादा बोलले होते तुम्हाला की तू कसा आमदार होतो तेच बघतो. आता लोक म्हणतील की विजय शिवतारे तू कसा आमदार होतो तेच बघतो. कारण का तुम्ही खासदारकीला एवढं रान पेटवलं, सगळीकडे फिरले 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 आणि अचानक तुम्ही म्हटले की आता नाही, असं नाही, तसं नाही. म्हणजे तरुणांची जी बघायचा जो दृष्टिकोन राजकारण्यांकडचा आहे आणि जो बदललेला आहे की लोकांना असं वाटतं की काही कुठल्याही याच्यात जा, पण राजकारणामध्ये नको, राजकारणातून समाजकारण होत नाही, अशी जी लोकांची जी भूमिका झालेली आहे ती या अशा व्यक्तींमुळं होते. ही लोक जी भूमिका घेतात, फसवेगिरीची जी भूमिका घेतात, लोकांचे विश्वासार्हता गमावतात आणि त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या पिढीलाही राजकारण नको असतं, नको म्हणतात राजकारणामध्ये जायला. राजकारणातून समाजकारण कसं करता येईल याचा प्रामुख्यानं आम्ही सगळे विचार करतो, पण या लोकांमुळं या सगळ्या गोष्टींची एकदम खराब होऊन जाते आणि महाराष्ट्रातील तरुण तरी या लोकांमुळे राजकारणात येतील असं काही वाटत नाही. आम्ही जे राजकारणात आहोत त्यांची आम्हालाही आमची लाज वाटल्यासारखी होते यांच्याकडे बघून.